मुसळधार पाऊस आणि सोसाट्याचा वारा यामुळे वास्को येथील संतोषी माता मंदिराजवळ जॉन रॉड्रिग्स यांच्या घराचे छत उघडले. यामुळे जवळपासच्या चार घरांचे नुकसान झाले. तसंच एक महिला किरकोळ जखमी झाली. रहिवाशांच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी आणि नुकसानीचे मूल्यांकन करण्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांनी घटनास्थळी त्वरित भेट दिली.
कशें लागलें? कितें जालें?
नळो पडलो.
नळो पडलो म्हणजे कितें जालें? वारो येयलो?
पडले ते हे जालें, चेडो मागीर दोतोरा कडेन.
वारो खूब येयलो हिंगा आनी आमचो शेजारीचो शेड आसा पळय, शेड आख्खो येवन आमच्या सगळ्यांचो चार पांच घरांनी पडले ते शेड आनी आमकां कोणाकूय कांय जावंक ना, पण आमच्या शेजारी आसा ते बायलेक मातसो चड तकलेन लागलो तेका आनी आमचो यतीन भाई ह्या कावन्सिलर, आमी ताबडतोब तेका फोन मारलो. तेणी आमकां खूब हेल्प केलो. तेणी इलेक्ट्रिसिटी वाल्याक आपयलो आनी सगळे ते आमी एमर्जन्सी एम्बुलन्साकूय आपयल्ले ते आनी हे सगळे काम केलो, काम करून आमकां दिलो. तेका हांव thank you म्हणटा.
आमी घरान आसले सगळे, पळयता जाल्यार जोरान वारो मारपाक लागलो आनी खाडा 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 खाडा. कोणाक कितें जालें तेंच कांय कळना लागलें. एग्जॅक्ट कितें जालें, कोणाक दिसलें बाबा आपली टाकी पडली, कितें जालें. वयर येवन पळयता जाल्यार हे हांगाचे आमचे हे आहा ते स्लॅब आसले, ते स्लॅब सगळे उखलून तेजे वीथ चॅनल तेजे पांय बसले, ते सगळे पत्रे सकटूच येयले ते. आनी आमचे नेबर आहा भाटकर, भाटकराच्या घरा तेच्या वयल्यान सगळे तेच्या घरार एंगलार बिंगलार सगळे पडलेले आहा. तितून एक बायल मातशी म्हणजे मातशी मायनर अशें इंजरी जाला, ताका तीन टाके घातला चिखले व्हरून रोखडे. पूण फायर ब्रिगेड काय काय ती येवंक नासली. तेजे तेंचे दोन तीन कॉल आसले म्हणून ते येता म्हटल्यार मातशें ताका लेट जालो. सो तलाठी बाबा हे सगळे पळोवन बीन तेंच्यांनी मागीर रोखडे 108 ते नेबर आसली ती बायल, तिका व्हरून चिखले रोखडे हें करून हाडले, ट्रिटमेंट करून हाडले आमी.
कितली घरां डॅमेज जाला?
ना म्हटल्यार चार घरां डॅमेज जाला.
म्हज्या वॉर्डांतल्यान तेंच्यांनी म्हाका फोन केलो की एक तेंच्या शेजाराची एक शेड, पत्र्याची शेड जी आसलेली ती खंय तरी उबोन चार पांच घरांचे हेजेर पडली, रुफिंगाचेर पडली आनी तेजे एंगल आनी चॅनल जे आसा ते सारके पियर्स करून, म्हणल्यार रुफींग पियर्स करून भितर गेले. सुदैवान कोणाक अशी व्हडली व्हडलीशी अशी कांय हें जावंक ना. फक्त एकूच आमची आई आहा, ती म्हाका दिसता आसतली 70 वर्सांची थंय. तिजे तकलेचेर म्हाका दिसता तो नळो पडून तिका 3 टाके पडले. तेंचे लोकांचे मात डॅमेजीस खूब जाल्ले आसा. राती मागीर अंडर डिजास्टर मॅनेजमेंट हांवें तलाटीक फोन केलो आनी खरेंच वालोर तलाटीक आमच्या अमरेशाक की तो राती फूल नायट हांगासर रावलो आनी जी लायट गेल्ली, आमी डिपार्टमेंटाक जे मनशांक आपयले. फायर ब्रिगेड खंय तरी ऑक्युपायड आसलेली ती आतां 10क सुमार परते येतले आनी हे जी चॅनल बीन सगळे ते कितें पडलेले आहा ते क्लियर करपा खातीर आतां सुरू करतले. तशेंच मागीर आमी पुलिसांकूय फोन केल्या जाल्यार पुलिसूय रोखडेच हांगासर येयले आनी सगळ्यांनी मेळोन ती बरे भशेन कोऑर्डिनेट करून आमी राती मागीर तांकां लोकांची लायट बीन गेल्ली आहा ती आमी चालू करून दिली आनी आतां बाकीचे उरलेले कितें ते आतां सकाळ फुडें करतले आमी.